नमस्कार, मी madhvi nimkar. आजच्या नव्या कोऱ्या करकरीत फिट्टम फिट महाराष्ट्राच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तुम्हाला सांगू का, खरं तर ना मी वेगळा विषय असा डोक्यात ठेवला होता की आजच्या एपिसोडला लोकांना कसं इन्स्पिरेशन द्यायचं, एक वेगळं आसन दाखवूया किंवा काय अजून चॅलेंजिंग काय आहे की लोकांना ते आवडेल किंवा तुम्हाला ते बघून करावंसं वाटेल किंवा ते तुम्ही फॉलो कराल, असा मी एक विचार करून आले होते. म्हणजे मला कसं माझा महाराष्ट्र असा फिट पाहिजे ना, तर हे सगळे विचार एपिसोड शूट करायच्या आधी मी आदल्या दिवसापासून करते. पण नंतर माझ्या लक्षात आलंय दिवाळी झालेली आहे, हे का नाही? आ, बेसनाचा लाडू साजूक तुपातला, साखरेच्या पाकातला रव्याचा लाडू आठवतोय ना, शंकरपाळे, करंजा, चिवडा, चकली, अनारसे, शेव, ओ my God, एवढं सगळं खाऊन झालेलं आहे तुमचं. मला माहिती आहे थोड्याफार प्रमाणात तुमचं डाएट सुटलेलं आहे, हो की नाही? मग नाही, तसं तुम्ही खूप प्रामाणिक आहात आणि प्रामाणिकपणे मान्यसुद्धा केलेलं आहे. पण काही लोकं अशी आहेत ज्यांचा ताबा सुटलेला नाही आहे, पण काही लोकं अशी आहेत की ज्यांचा you know friend circle भेटलेलं आहे, नातेवाईक सगळे भेटलेले आहेत, सगळे एकत्र आलेले आहेत आणि ते बघितल्यानंतर मात्र खावंसं वाटलं. आणि खावंसं वाटलं म्हटल्यानंतर थोडासा ताबा सुटल्यावर आपण सगळंच खातो आणि मान्यच आहे. मला तर असं वाटतं की आपण बाकी ठिकाणी जातो मॉल्समध्ये, त्यावेळेला ते आपण डोनट्स वगैरे जे खात असतो, जंक फूड खात असतो, मी तर म्हणेन की त्यापेक्षा हे खाल्लेलं नक्कीच चांगलं. कारण की एक तर साजूक तुपात बनलेले लाडू असतात, साजूक तूप तसंही पौष्टिकच असतं आणि बाकी सगळ्या गोष्टींमध्ये जरी आपण चकली, चिवडा ह्या भाजण्या वेगवेगळ्या डाळीच्या बनलेल्या असतात, सो काही प्रमाणात नक्कीच चालू शकतं हे. सो हा विचार पटकन माझ्या मनात आला. सांगण्याचं तात्पर्य काय, हा विचार पटकन मनात आला. नातेवाईकांनी अडवलं असणार, तुम्ही अडले नसणार, तुमचं असं झालं असेल नाही बाबा तरी मला कंट्रोल करायचं आहे, मला फराळ खायचा नाही आहे, पण एका पॉईंटला तुमच्या तोंडाचा कंट्रोल सुटला आणि तुम्ही सगळा फराळ खाल्लेला आहे. अहो तुमचं काय, माझंच सांगते तुम्हाला. परवा एका प्रीमियरला गेले होते मी. घरी मी बेसनाचे लाडू केले होते, रव्याचे लाडू केले होते, पण ते घरी केलेले असतात ना, त्याच्यामुळे असं वाटतं की नाही नको खाऊया आपण. पण ज्याला चार माणसं आजूबाजूला जमलेली असतात, आम्ही सगळे सहकलाकार, सगळेच आम्ही एकत्र आलेलो होतो, तर असा फराळ ठेवला होता मस्तपैकी आणि प्रत्येकावरती काही ना काहीतरी काजू बदाम असं सजावट करून सगळा फराळ ठेवला होता. तो इंटरव्ह्यूमध्येच मला खावंसं वाटत होतं. ऑफकोर्स मी एवढं डाएट करून माझा जर कंट्रोल सुटू शकतो, म्हणजे मी थोड्या प्रमाणात खाल्लेला आहे, तर तुमचा तर नक्कीच सुटू शकतो. पण अजिबात टेन्शन घेऊ नका. हा एपिसोड बघताना त्याच्यावरती मी एक सुंदर असा एक उपाय आणलेला आहे, दाखवू? डॅन वे मशीन. रोज पुढचे काही दिवस गपचूप उठल्या उठल्या वे मशीनवरती आपलं वजन चेक करायचं आहे. कसं आहे, पटकन आपलं वजन वाढलेलं तर आहे कमी दिवसामध्ये दिवाळीमध्ये, पण ते पटकन कमी कसं करायचं हाही विचार तुमच्या डोक्यात आला असणार. पण कसं आहे ना, वजन वाढायला वेळ लागत नाही. काही दिवसात खूप प्रमाणात वजन वाढू शकतं, पण कमी दिवसामध्ये वजन कमी करणं हा टास्क आहे. आणि खरं तर ना मला विचाराल, तर असं कमी दिवसामध्ये पटकन वजन कमी करणं समहाव मला ते योग्य वाटत नाही. तेही ग्रॅज्युअली हळूहळूच कमी व्हायला पाहिजे. पण तरीही आज मी तुम्हाला दोन असे प्रकार दाखवणार आहे, ते प्रकार केल्यानंतर मात्र तुमचं वजन लवकर कमी व्हायला नक्कीच मदत होईल. ते दोन प्रकार कुठले तुम्हाला सांगणार आहे. आता पहिली गोष्ट, तुम्हाला पूर्ण तुमच्या स्नायूंवरती ताण द्यावाच लागणार आहे. खूप फॅट जमा झालेले असतील, खूप कॅलरीज जमा झालेल्या असणार आहेत, पण त्या बंद केल्याशिवाय तरी जाणार नाहीत. तुम्ही फक्त डाएट करून जमणार नाहीच आहे आता, कारण की पूर्वी तुम्ही डाएटला सुरुवात केली होती, सोबत तुम्ही yoga किंवा एक्सरसाइज करत होतात, सो ते बॅलन्स होता. आता झाले असं, जरी तुम्ही व्यायाम करत असलात तरीसुद्धा तुमचं डाएटचं प्रमाण जरा कमी झालं, तुम्ही एक्स्ट्रा फूड जास्त खाल्लेले आहे आणि तेही थोडं कॅलरीजवालं, स्वीट पण खाल्लं गेलं आहे, फॅट्स पण आलेले आहेत, सगळ्याच गोष्टी वाढलेल्या आहेत. सो मला असं वाटतं या सगळ्यावरती ॲट अ टाईम मात करणारे दोन प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्याचं नाव आहे हनुमान दंड. आता हनुमान दंड म्हणजे काय हे तुम्ही ऐकलं असेलच. म्हणजे हा प्रकार प्राचीन फार पूर्वीपासून चालत आलेला आहे. तुम्हाला माहिती आहे ना, कुस्तीमध्ये अशा वेगवेगळ्या पद्धतीचे प्रकार केले जातात, त्यातलाच हा हनुमान दंड आहे. तर हनुमान दंड का बघायला गेला तर तो खूप इझी दिसतो, पण ज्या वेळेला तुम्ही करायला जाल ना त्यावेळेला मात्र पूर्ण घामाघूम व्हायला होतं. आणि ह्याचं एम काय माहिती आहे, हनुमान दंड का केला जायचा किंवा का केला जातो? हनुमानामध्ये एक वेगळ्या प्रकारची ताकद आहे, हनुमानामध्ये खूप शक्ती आहे. ती शक्ती, त्या लेवलची शक्ती आपल्या आपल्यामध्ये यावी, हनुमानामध्ये जी ऊर्जा आहे ती ऊर्जा आपल्यामध्ये यावी आणि दिवसभर त्याचा चांगल्या पद्धतीने वापर आपल्याला करता यावा म्हणून हनुमान दंड घातले जातात. बरं, हनुमान दंडाचा फक्त वजन कमी होण्यासाठी उपयोग होत नाही. हनुमान दंडाचा तुमचा सगळ्यात जास्त प्रमाण सगळ्यात जास्त परिणाम होतो तुमच्या कोरवरती. तुमचे सगळे स्नायू तर बळकट होतातच. म्हणजे विचार करा, हनुमान दंड तुम्हाला दाखवताना कळेलच, म्हणजे हातापासून पायापर्यंतचा प्रत्येक स्नायू हा ताणला जातो. आणि ह्याचा फायदा असाच आहे, स्नायूची लवचिकता, तुमची पचनसंस्थासुद्धा सुधारते, तुमचं कोर स्ट्रेंथ वाढते, परत तुमची ओव्हरऑल स्ट्रेंथ वाढते. जो दु पूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला जेवढ्या ताकदीची गरज असते, जेवढ्या ऊर्जेची गरज असते, जेवढ्या स्टॅमिनाची गरज असते. आजकाल होते असं की आपली झोप कमी झाल्या कारणाने आपण उठतोय सकाळी उशिरा. सकाळी उशिरा उठल्यानंतर आपल्या सगळ्याच वेळा ज्या आहेत त्या पाळल्या जात नाही आहेत. आणि पहिला पहिले कसं असायचं की आपण सकाळी नऊ वाजता कामाला लागलो की संध्याकाळी सात वाजेपर्यंत काम केल्यावर घरी आल्यावरती थोडा वेळ आपण फॅमिलीला देऊ शकतो, इतकी ऊर्जा आपल्यामध्ये असायची. पण आत्ता असं झालंय की आपण दिवसच उशिरा सुरू होतोय आपला, त्यामुळे थकणं किंवा ताणतणाव या गोष्टी तर आहेतच, पण त्याच्यावरती मेंटल स्ट्रेस पण आहे, त्यामुळे लवकर माणूस आज थकतोय. तर त्याच्यासाठी आता हे प्रॉब्लेम्स आहेत तर सोल्युशन पण आपल्यालाच त्याच्यातनं काढायचं आहे. फक्त सोल्युशन एकमेव एवढं मला दिसतंय की आपण स्वतःवरती, स्वतःच्या तब्येतीवरती जास्तीत जास्त काम केलं पाहिजे. तर दिवाळीनंतर वजन वाढलेलं आहे आणि ते वजन कमी करण्यासाठी मी दोन प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. तर दोन प्रकारामधला पहिला प्रकार हनुमान दंड.
आता ह्याच्यातही दोन प्रकार आहेत. प्रकार म्हणायला गेलं तर मला असं वाटतं की ज्यांचा एज ग्रुप जास्त आहे त्यांना मे बी हनुमान दंड करताना त्रास होऊ शकतो, पण त्याच्यातमध्येही तुम्हाला इझी पद्धतीने कसं करता येईल हे दाखवण्याचा मी प्रयत्न करते. हे बघा, हा पाय पुढे घ्यायचा आहे, राईट लेग, आणि जर पुशअप नसेल जरी मारताय तरी फक्त तुम्ही वन टू थ्री फोर, थोडं फास्ट करायचं असेल तर हा एक प्रकार झाला. आणि दुसरा प्रकार मी दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही एक पाच मिनिटांनी सुरुवात करायची, म्हणजे किमान पाच मिनिटं, पाच मिनिटाचा परत ब्रेक घ्या, परत पाच मिनिटं परत करा. हे दंड सुरुवातीला एक बाराचा एक सेट करा, त्याच्यानंतर हळूहळू चोवीस, मग ते पन्नासपर्यंत जरी तुम्ही गेलात रोज, पण हे एकच आसन किंवा हा एकच प्रकार किमान वीस मिनिटं तरी करा नॉनस्टॉप. हा, म्हणजे नॉनस्टॉप म्हणण्यापेक्षा जो व्यायाम आपण करायला सुरुवात करतो एक टार्गेटेड टाईम ठेवा. एक साधारण एक पन्नास जरी तुम्ही दंड असे मारलेत ना सुरुवातीला, तरीही तुम्हाला वजन उतरण्यामध्ये त्याचा फायदा दिसून येईल. लक्षात ठेवायचं आहे, आपल्या शरीराचा भाग आपल्याला व्यवस्थित उचलता आला पाहिजे आणि हातावर आणि पायावर तेवढंच व्यवस्थित प्रेशर देता आलं पाहिजे आणि समप्रमाणात देता आलं पाहिजे. या हनुमान दंडाचा सगळ्यात मोठा फायदा काय होतो माहिती आहे? जसं आपण एक्स्ट्रा काही खाल्लं असेल किंवा डाएट सुटलं असेल तर सगळ्यात आधी चरबी कुठे जमा होते? आपले दंड, पोट, कंबर, मांड्या याच्यामध्ये आपले फॅट्स जास्तीत जास्त तयार होतात. कोणाची लोअर बॉडी हेवी असते, कोणाची अपर बॉडी हेवी असते. तर ह्या सगळ्या भागांवरती काम करणारं हे हा एक प्रकार आहे, तो म्हणजे हनुमान दंड. खांदे, हात, कोर, मांड्या, पाठ या सगळ्यांवरती ॲट अ टाईम काम करणारा हा प्रकार आहे. म्हणूनच मी आजचा हा प्रकार तुम्हाला याच्यासाठी दाखवला आहे. ज्यांचं डाएट सुटलेलं असेल किंवा ज्यांचं वजन दोन चार किलो वाढलेलं असेल त्यांनी टेन्शन घेऊ नका. सलग न चुकता कन्सिस्टन्सी मात्र इम्पॉर्टंट आहे. तुम्ही असं म्हणाल की आज हनुमान दंड मारले म्हटल्यावर उद्या पूर्ण बॉडी पेन होते, ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवायची की इतका हेवी एक्सरसाइज केल्यानंतर किंवा इतका हेवी प्रकार केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुमची बॉडी पेन करू शकते, बट त्याला म्हणतात स्वीट पेन. ते पेनही जसं स्वीट खाताना मजा आली की नाही, तसं हे पेन स्वीट पद्धतीने आपल्याला पचवायचं आहे. आणि कुठलाही खंड न पाडता किमान सलग पंधरा दिवस तरी हनुमान दंड तुम्ही केलेत तर तुमच्या वजनावर नक्की परिणाम झालेला तुम्हाला दिसेल. आता मी दुसरा प्रकार तुम्हाला दाखवणार आहे, बर्पी एक्सरसाइज. चला बघूया.
तर हे दोन उत्तम प्रकार आपण पाहिलेले आहेत लवकर वजन कमी होण्यासाठी. पण मी पुन्हा एकदा सांगते, लवकर म्हणजे लगेचच काही दिवसातच वजन कमी करण्याच्या मागे लागू नका. त्याचा साईड इफेक्टही होऊ शकतो. साईड इफेक्ट म्हणण्यापेक्षा आपण नॅचरली जसं वजन वाढतं तसंच नॅचरली उतरलं पाहिजे या मताची आहे. अदरवाईज तुम्ही जर कुठल्या डॉक्टरांकडे किंवा डायटिशियनकडे गेलात तर त्याच्यावर तुम्हाला वेगवेगळे प्रकार किंवा वेगवेगळे उपाय सांगितले जातीलही. पण मला असं वाटतं की वजन उतरतानाही ते ग्रॅज्युअली उतरलं पाहिजे. आता आपण जरा वेगळ्या विषयावरती बोलूया. खरं तर विषय गंभीर आहे आणि तो सिरियसली घेतलाच पाहिजे, पण तो घेतला जात नाही आहे, त्यामुळे त्या विषयावर जास्तीत जास्त बोलणं गरजेचं आहे. आणि ह्या विषयाची समस्या स्त्रियांना जास्त आहे. आता आपण ऐकतोय आजकाल स्त्रियांमध्ये पी सी ओ डीचा प्रॉब्लेम होतोय, P C O S, P C O D किंवा थायरॉईडचा इश्यू आहे, इरेग्युलर पिरियड्स किंवा हिमोग्लोबिन लगेचच कमी होतं आजकाल बायकांमध्ये, थकवा जाणवतो, मॉर्निंग सिकनेस, हे सगळं काय आहे? इतकं अचानक हे सगळं प्रमाण का वाढलं असावं ह्याचा विचार आपण केला पाहिजे. मी पुन्हा पुन्हा हे उदाहरण देते, आपली आजी बघा किंवा आपण गावाला जायचो त्यावेळेला त्या बायका कधी थकलेल्या आपल्याला दिसायच्या नाहीत. आज मी माझ्या आजूबाजूचं वातावरण असं बघते की जेवणही बाहेरनं रोज मागवलं जातं. म्हणजे पोळ्या असतील, भाकऱ्या असतील, अर्ध जेवण बनवलं जातं पण अर्ध करायचा कंटाळा येतो म्हणून बाहेरनं मागवलं जातं. हा नक्की प्रकार काय होतोय? सकाळी उठल्यानंतर जशी आपली आई म्हणा किंवा आपले वडील म्हणा, माझे आई वडील पण सकाळी उठल्या उठल्या पहिले ब्रश करून झालं, चहा पिऊन झाला की लगेच हातामध्ये झाडू घेऊन अख्ख्या घराचा कचरा काढायचे न थकता. परत ते अंगण स्वच्छ करणं, कचरा स्वच्छ करणं, सगळा पसारा आवरण्यापासून ती जी एक ऊर्जा आपल्याला पूर्वी दिसत होती ती आजकाल बायकांमध्ये दिसत नाहीये. बायकांमध्ये मला असं अजिबातच म्हणायचं नाही की हे काम फक्त बायकांचं आहे. ज्या हाऊसवाईफ्स आहेत त्या लवकर थकतायत, त्यांना थोडंसं कामाचं प्रेशर आहे, तणावाचं प्रेशर आहे, नक्की काय मुद्दा आहे आपल्याला माहीत नाही, पण ह्या विषयावरती आज बोलणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि त्याचं मेन कारण असेल लाईफस्टाईल. शहरी भागातच नाही तर आपण ग्रामीण भागामध्ये गेलो तर सगळ्या सुविधा आजकाल उपलब्ध झालेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की आताचं मॉल सिस्टीम जे आहे ते थोडं कुठेतरी कारणीभूत आहे असं मला वाटतं. पण कारण की एव्हरी वीकेंड आपल्याला जायला कुठेच जागा नसते. हे मी बोलते आता ते शहरी विभागातलं बोलते. ट्रॅफिक खूप असल्या कारणाने कुठेतरी सॅटर्डे संडे जरी जायचं म्हटलं तरी सुद्धा हा विचार येतो आणि दोन दिवसासाठी वीकेंडला जरी आपण बाहेर कुठे गेलो फिरायला तरी सुद्धा आउटसाईड फूड जास्त खाल्लं जातंय, ऑर्डर केलं जातंय.
आणि तितका तो सात्विकपणा आपल्या अन्नामध्ये राहिलेला नाही आहे. जी सात्विकता आपल्या अन्नपूर्णेमध्ये, म्हणजे जी अन्नपूर्णा जेवण बनवत होती ती सात्विकता जिच्यामध्ये, ज्या स्त्रियांमध्ये होती ती आता कुठेतरी डळमळीत झाली आहे, ती नाही असं मला वाटतं. म्हणजे मी हे स्वतः बघते, म्हणजे हे फक्त बोलत नाही, मी स्वतः बघते की ज्यावेळेला मी मॉलमध्ये जाते त्यावेळेला समजा स्वीट जरी खावंसं वाटलं, स्वीट काहीतरी स्वीटचं क्रेविंग जरी झालं तरीसुद्धा कोणीही पटकन हा विचार करत नाही की बाजूला ज्यूस सेंटर पण आहे, तिथं ज्यूस आपण एखादं घेऊ शकतो. समहाऊ चॉईस केलं जातं डोनट, चॉईस केलं जातं पेस्ट्री, चॉईस केलं जातं चॉकलेट, चॉईस केलं जातं आईस्क्रीम. सो मला असं वाटतं की हा कुठेतरी ताळमेळ आपला तुटलेला आहे, सुटलेला आहे, म्हणून ह्या सगळ्याचा इम्पॅक्ट, चुकीच्या लाईफस्टाईलचा इम्पॅक्ट हा पूर्णपणे स्त्रियांवर पडतोय. P C O डीच नव्हे तर मला असं वाटतं आजकाल पिरियड्स जे बारा वर्षाला येत होते मुलींना ते आजकाल दहा अकराला यायला लागलेत. आणि मेनोपॉजचा जो पिरियड आहे जो पूर्वी पन्नास पंचावन्न होता, जो डिरेक्टली आता चाळीशीच्या आतमध्ये यायला लागला आहे. म्हणजे पस्तीशी झाल्यानंतरच मेनोपॉजचा त्रास मुलींना सुरू झालेला मी बघितला आहे बायकांना, की चिडचिड होतीये, पिरियड्स इरे इरेग्युलर झालेले, दोन महिन्यांनी डिरेक्टली पिरियड्स येत आहेत, येत आहेत तर ब्लड फ्लो जास्त नाही आहे, अचानक कमी आहे, अचानक वाढतोय, पंधरा दिवसानंतर पिरियड्स येत आहेत आणि पहिल्या दिवशी काहीच नाही, मग दुसऱ्या दिवशी ब्लिडिंग जास्त होणार, परत तिसऱ्या दिवशी थांबणार. हा अतिशय गंभीर विषय आहे आणि ह्याच्यावर कुठेतरी सोल्युशन निघालं पाहिजे. मला असं वाटतं ह्या सगळ्याचं मेन मूळ कारण आहे झोप आणि चुकीची लाईफस्टाईल. तर आता मी एक छोटासा प्रकार तुम्हाला दाखवणार आहे ज्यांना झोप येत नाही. मुळातच ना आजकाल ही स्टाईल झालेली आहे, अकराच वाजलेत काय झोपायचं आहे, साडे अकरा बारापर्यंत झोपूया ना. आणि शनिवार रविवाराला तर असं वाटतं अरे उद्या सुट्टी आहे, मग तर आपण काय दहा वाजेपर्यंत लोळत पडू शकतो, बिंदास पिक्चर बघायला जाऊया, काहीतरी बिर्याणी खायला जाऊया, ए चल ना बाहेर राऊंड मारून येऊया, मग तिथे चहा प्यायला जातो, कॉफी प्यायली जाते. सो कुठेतरी चुकीच्या सवयींना सुरुवातच इथून होतीये. मला असं म्हणायचं नाही असं की तुम्ही लाईफ जगू नका किंवा लाईफ एन्जॉय करू नका. तुम्ही म्हणाल की हिचं काय सतत डाएट आणि लाईफस्टाईलवरती काय काय प्रॉब्लेम आहे. मला असं म्हणायचं तुमचं तुम्ही नियम बाळगूनही तुमचं लाईफ खूप चांगल्या पद्धतीने एन्जॉय करू शकताच. म्हणजे दोन वाजता रात्री तुम्ही बिर्याणी खाल्ली म्हणजे तुम्ही तुमचं लाईफ मस्तपैकी एन्जॉय करताय असं होत नाही. किंवा तुम्ही उशिरा बारा वाजता उठलात म्हणजे माझं लाईफ मी मस्त एन्जॉय करतो, उशिरा उठतो, मजा येते, तर त्याला लाईफ एन्जॉय करणं म्हणत नाहीत. लाईफ एन्जॉय करण्याच्या व्याख्यासुद्धा वेगळ्या आहेत. त्याच्यानंतर आपण पुढच्या याबद्दल पुढच्या एपिसोडमध्ये आपण बोलूच. पण मला असं वाटतंय आत्ता आपण कॉन्सन्ट्रेट करूया की हे जे स्त्रियांचे प्रॉब्लेम्स येत आहेत त्याच्यावरती एक एक प्रॉब्लेमवरती काय काय सोल्युशन आपल्याला काढता येईल. आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे की एकाग्रतेने लवकर झोप येण्यासाठी, निद्रानाशाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी काय करू शकतो आपण, तो प्रकार मी तुम्हाला दाखवते. आणि ह्याच्यानंतर एक प्रकार दाखवणार आहे जो बायकांना थायरॉइडमध्ये उपयोगी ठरेल. थायरॉइड तर म्हणजे मला असं वाटतं की आज काही बायकां दहा बायकांच्या पुढे एक पटकन एक बाई दिसते ती थायरॉइड तिला असतोच असतो. त्याच्यामुळे वेट कमी किंवा जास्त, हायपो किंवा हायपर दोनपैकी एक थायरॉइड झालेला असतो. तर त्याच्यावरती ही उत्तम आसन आहे.
शंभर टक्के त्याचा तुमच्या थायरॉइडवरती कंट्रोल, थायरॉइड कंट्रोल राहण्यामध्ये मदत होईल. जी रोज तुम्हाला गोळी घ्यावी लागते ते त्याची गरज पडणार नाही. तर सगळ्यात आधी तुम्हाला दाखवते निद्रानाशावरती एक छान आसन तुम्हाला दाखवते, ते बघून घ्या. फक्त दहा मिनिटं आधी तुम्ही बेडवर जेव्हा झोपाल त्यावेळेला तुमची मान जिथे बेड संपतोय त्याच्याही पुढे गेली पाहिजे. दाखवते. अशा पद्धतीने पूर्ण मान रेस्ट करायचे. तुमचं ब्लड सर्क्युलेशन मेंदूपर्यंत पोचतं आणि तुम्हाला शांत झोप लागण्यासाठी मदत होते. पाच ते आठ मिनटं, फार फार तर दहा मिनटं जरी तुम्ही हा उपाय केलात, सलग काही दिवस करा, तुम्हाला शांत झोप लागायला सुरुवात होईल. तर आता मी तुम्हाला दाखवलं निद्रानाशावरती उत्तम उपाय. खरं तर एक पाच ते दहा मिनटं झोपायच्या आधी फक्त हा उपाय करायचा आहे किंवा हा प्रकार करायचा आहे की जेणेकरून पाचव्या ते दहाव्या मिनिटाला तुम्हाला खूप शांत झोप लागेल. तर तुम्ही म्हणाल की काय आता शांत झोप जरा वेळाने तर लागतेच, पण खरं सांगू का, ही आठ तासाची, चला किमान सहा तासाची सलग साऊंड स्लीप अत्यंत गरजेची आहे. या एका झोपेवरती आयुष्यातल्या स बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. मग त्याच्यामध्ये हेल्थ असो, तुमचं वजन, वेट मॅनेजमेंट असो, डाएट असो, तुमचं सगळंच ह्याच्यावरती डिपेंड असतं. तुम्ही जर आठ तासाची किंवा सहा तासाची नीट झोप घेतली नाहीत तर मुळातच तुम्ही लवकर उठत नाही. लवकर उठल्यावरती तुमचा दिवस लवकर सुरू होत नाही. जे पौष्टिक अन्न सुरुवातीला दिवसाची सुरुवात झाल्यानंतर तुमच्या बॉडीला जे गुणकारी हवं असतं, जे पौष्टिक अन्न हवं असतं, ते जर पहिलं डाएट तुमच्या स्केड्यूलमध्ये नसेल आणि ते जर तुमच्या पोटात गेलं नाही तर तिथेच मेन प्रॉब्लेम सुरू होतो. आता होतं काय, समजा तुम्ही उशिरापर्यंत जागलात तर तुमच्या ब्रेकफास्टची वेळच स्किप होते. जर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या फ्रूट खात असाल, गरम पाणी प्यायल्यानंतर फ्रूट खात असाल किंवा ड्रायफ्रूट्स भिजवलेले खात असाल किंवा नाश्ता त्याच्यानंतर थोड्या वेळाने करत असाल तर ते पूर्णपणे स्किप होतं आणि डिरेक्टली ते अकरा वाजता तुम्ही खायला जाता. मग ते स्किप केलं जातं कारण की दीड वाजता तुम्हाला जेवायचं असतं किंवा जेवणाची वेळ जवळ येणार असते. होतं काय, यामधला जो मेन भाग आहे गुड कॅलरीजचा म्हणा किंवा आपण म्हणतो की सुरुवातीला नाश्ता केल्यानंतर जी ऊर्जा तुम्हाला हवी असते दिवसभराची, ती तिथे कट होते. तुम्ही डिरेक्टली बसता जेवायला. बरं, जे प्रमाण तुमचं जेवणाचं आहे ब्रेकफास्ट न केल्याने ते प्रमाणही हलतं. सो तुम्ही जेवायला जेव्हा बसता त्यावेळेला तुम्हाला एक वेगळी जास्त भूक लागलेली असते जी रोज लागत नाही. सो ते तिथे तुमचे कार्ब्स वाढतात. तुमचं फायबर जरी जास्त होत असलं तरी तुमचे कार्ब्स वाढतात. तुम्ही पोळी खात असाल तर ऑफकोर्स कम्पॅरेटिव्हली फायबरचं प्रमाण कमी राहतं आणि कार्ब्सचं प्रमाण वाढतं. म्हणजे तुम्ही समजा दुपार एक पोळी खात असाल तर तुम्ही ब्रेकफास्ट केला नाही त्याच्यामुळे एखादी पोळी तुमची जास्त खाल्ली जाते.
सो तुम्ही ॲट अ टाईम जास्त खाण्याकडे भर देता. दुपारचा लंच पिरियड एक तर थोडा मिस झालेला असतो, त्यात तुमचा फूड कंटेंट आणि चुकीचं जास्त खाल्लं जातं. आणि अशा वेळेला तुम्ही कधीही बघाल, ज्याला भूक जास्त लागते ना त्यावेळेला भात खावासा वाटतो, म्हणजे पोळीवरती पोट भरत नाही. हे सगळं होतं एक मील तुम्ही मिस केलंय म्हणून. तुम्ही सकाळचा ब्रेकफास्ट मिस केला, त्याच्यामुळे तुमच्या कॅलरीज या दुपारच्या जेवणामध्ये वाढल्या जातात. ऑफकोर्स तुम्ही टी टाईममध्ये जरी तुमच्यावरती तुम्ही कंट्रोल ठेवलात आणि एखादा फक्त शुगर फ्री जरी तुम्ही चहा प्यायलात तरी संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला परत तीच भूक लागते. आणि झोप न झाल्या कारणाने मे बी रात्रीच्या वेळेला सुद्धा तुमचं असं होतं की नाही यार काल माझी झोप जास्त झाली झालीच नाही आहे, सो मला आता लवकर झोपायचं आहे. सो तेही तुम्ही टायमिंग चेंज करता आणि ते सगळं तुमच्या डायजेशनवरती येतं. तुमची पचन संस्थाच पूर्णपणे बिघडते. तुमचं जे सर्कल असतं ना, जे व्यवस्थित चाललेलं असतं ते पूर्णपणे बिघडतं. हे अडथळे येण्याचं मेन कारण आहे तुमची झोप. हे झालं खाण्याच्या बाबतीत. आता अजून सांगायचं झालं तर तुमचं कामात लक्ष लागत नाही. म्हणजे हे मी स्वतः अनुभवले. ज्याला नाईट शूट असेल किंवा उशिरा मी झोपले असेल तर दुसऱ्या दिवशी तो दिवस वेस्ट झाल्यासारखा होतो. म्हणजे तिथे कुठली ऊर्जा नसते, कुठली एनर्जी नसते, इंटरेस्टच राहत नाही. म्हणजे बाहेर जाण्यातही इंटरेस्ट राहत नाही, घरामध्ये कंटाळा येतो, सगळं ड्राउझी फील होतं. मग आपण जे ड्राउझी फीलने जे खातो ते अन्न शरीराला तुमच्यासाठी पोषक ठरूच शकत नाही. सो you know सगळं तुमचं येतं ते तुमच्या अन्नावरती किंवा तुम्ही काय पोषण खाताय, तुमच्या शरीराला काय देताय त्याच्यावरतीच इम्पॅक्ट करतं. सो मुळातच तुमची सुरुवात कशी व्हायला पाहिजे, आठ तासाची मस्त झोप. मग तुम्ही पाच वाजता जरी उठला तरी सुद्धा तुम्हाला पटकन एखादे दोन चार पदार्थ करायला सांगितले तर तुम्ही ते करू शकता. बट हे सगळं डिपेंड असतं तुमच्या झोपेवरती. सो मला असं वाटतं जर तुम्हाला सुरुवातच चांगली करायची असेल तर आदल्या दिवशीची झोप आठ तासाची व्यवस्थित झाली पाहिजे. आठ नाही तर सहा तासाची साऊंड स्लीप तुम्हाला नक्की मिळाली पाहिजे. हीच सुरुवात इथून होते, त्याला तुमचं सायकल चांगल्या पद्धतीने कंप्लीट होतं. तर तुम्हाला सुद्धा समजा निद्रानाशाचा प्रॉब्लेम असेल, उशिरा झोप येत असेल किंवा पडल्या पडल्या झोप लागत नसेल, झोपायच्या आधी टी व्ही किंवा मोबाईल बघावायचं वाटत असेल आणि झोपेकडे कल जात नसेल तर मी तर म्हणेन की तुम्हाला एक छोटासा उपाय सांगितलाय, तो जर तुम्ही फॉलो केला तर तुम्हाला नक्की नक्की शांत झोप लागेल. पहिली गोष्ट म्हणजे जो प्रकार मी तुम्हाला करून दाखवला तसा करायचा आहे आणि झोपायच्या दोन तास आधी, हां म्हणजे तुम्ही बेडवरती जाणार असाल तर हा प्रकार करू नका किंवा मी जे सांगते तो उपाय करू नका. साधारण दोन तास आधी ग्लासभर दुधामध्ये, पण हे दूध गाईचं असावं, मग तुम्ही ते कपभर किंवा ग्लासभर जे तुम्हाला पाहिजे ते घ्या, पण ते गाईचं असावं, कारण की गाईच्या दुधामध्ये फॅट्स कमी असतात, ते पातळ असतं. आईचं दूध आणि गाईचं दूध हे सारखं असतं. गाईचं दूध प्यायलेलं जास्त पौष्टिक. गाईच्या दुधामध्ये जायफळ प्रकार तुम्ही ब तुम्हाला माहीत असेलच, जायफळ टाकायचं आणि केशरसुद्धा टाकायचं. केशर आपण जसं म्हणतो ना, केशर हे स्किनसाठी खूप चांगलं मानलं जातं. आपण ज्यावेळेला झोपतो त्यावेळेला पूर्ण स्नायूंसोबत आपल्या स्किनवरती सुद्धा काम चालू असतं, तर त्या केशरचा परिणाम तुमच्या स्किनवर सुद्धा तुम्हाला दिसून येईल आणि प्लस तुम्हाला खूप शांत झोपसुद्धा लागेल.
हा उपाय करा आणि मला सांगा बरं का, म्हणजे मी जे काही तुम्हाला सगळ्या एपिसोड्समध्ये सांगते ते एपिसोड्स तुम्हाला कसे वाटताय, ते तुम्ही करून बघताय की नाही, जी आसनं मी सांगते ते तुम्ही घरी ट्राय करताय की नाही, ते ट्राय करताना काय मज्जा होतीये, काय गंमत होतीये आणि त्याचा परिणाम तुमच्या बॉडीवरती किती चांगल्या पद्धतीने होतोय. परत तुम्हाला एपिसोड्स कसे वाटतायत, तुमच्या काय तक्रारी आहेत, त्या तक्रारीसुद्धा माझ्यापर्यंत कळवा. कारण की तुम्हाला माहिती आहे ना, माझं एम ठरलेलं आहे महाराष्ट्र फिट्टम फिट झाला पाहिजे. तर पुढच्या एपिसोडमध्ये नक्की भेटूया, हेल्थविषयी भरपूर गप्पा मारूया, छान छान टिप्स मी तुम्हाला देईन, नवीन चांगले चांगले प्रकारही दाखवीन. तर प्लीज पुढचा एपिसोड मिस करू नका आणि हो, हा एपिसोड कसा वाटला हे नक्की कळवा. तर भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये, ज्याचं नाव आहे फिट्टम फिट महाराष्ट्र.